नमस्कार आणि सप्रेम जयभीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या तेहतीसाव्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले हिंदू कोड बिल वादविवाद. या भागात आपण पाहणार आहोत नेहरूंना पत्र आणि हिंदू कोडाच्या टीकाकारांना डॉक्टर आंबेडकरांचे उत्तर. नेहरूंना पत्र. हिंदू कोड बिल लोकसभेत मांडून ते लवकरात लवकर संमत व्हावे याची तळमळ साहेबांना रात्रंदिवस लागून राहिली होती. दहा ऑगस्ट एकोणीसशे एक्कावन्न रोजी त्यांनी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंना एक कळकळीचे पत्र पाठविले. त्या पत्रातील महत्त्वाचा भाग असा: My dear Pandit Nehru, my health is causing anxiety to me and my doctors, and before I put myself into the hands of doctors, I am anxious that the Hindu Code Bill should be disposed of. I therefore request you for a higher priority by taking it up in Parliament for consideration on August sixteenth, so that it would be completed by September first. The Prime Minister know that I attach greater importance to that measure and will be prepared to undergo any strain on my health to get the bill through. Yours sincerely, Bhimrao Ambedkar. प्रिय पंडित नेहरू, माझ्या प्रकृतीबद्दल मला आणि माझ्या डॉक्टरांना चिंता वाटत आहे. तथापि मी स्वतःला डॉक्टरांच्या स्वाधीन करण्यापूर्वी हिंदू कोड बिल हातावेगळे करण्याची मला उत्कंठा लागून राहिली आहे. तरी मी आपणास विनंती करतो की त्या विधेयकाला आपण अग्रक्रम देऊन सोळा ऑगस्ट रोजीच ते लोकसभेपुढे विचारासाठी ठेवावे, म्हणजे सप्टेंबरपर्यंत त्यावरील चर्चा पूर्ण होईल. या विधेयकाला मी किती महत्त्व देतो आणि ते लोकसभेत संमत व्हावे यासाठी वाटेल तेवढे शारीरिक कष्ट सोसावयास मी कसा तयार आहे हे पंतप्रधानांना माहीतच आहे. आपला बी आर आंबेडकर. पंतप्रधान नेहरूंनी साहेबांना त्याच दिवशी कळविले की तुम्ही जरा धीराने घ्यावे. हिंदू कोड बिलाला आत आणि बाहेर असा दोन्ही बाजूंनी विरोध असल्यामुळे ते लोकसभेच्या विचारासाठी सप्टेंबरच्या आरंभी घ्यावे असे मंत्रिमंडळाने ठरविले आहे. Dear Doctor Ambedkar, you should take things easy, and as there is opposition inside and outside to the Hindu Code Bill, the Cabinet has decided that it should be taken up at the beginning of September nineteen fifty-one. Yours sincerely, Jawaharlal Nehru. नेहरूंना doctor साहेबांनी पत्र लिहून हिंदू कोड बिलास अग्रक्रम देऊन सोळा ऑगस्ट रोजीच सादर केली होती. काँग्रेस पक्षाच्या संसदीय बैठकीत नेहरूंनी हे विधेयक त्वरेने मान्य करण्याची विनंती केली. लोकसभेचे ते शेवटचे अधिवेशन असल्याने व मुख्य म्हणजे बहुसंख्य काँग्रेसचे सभासद त्या बिलाविरुद्ध असल्याने ते नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत त्यावर विचार करू नये असे ठरविण्यात आले.
म्हणून काँग्रेस पक्षाने आपल्या सभासदांना आपल्या इच्छेप्रमाणे मतदान करण्यास मुभा दिली होती. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ते विधेयक विचारात घेण्यात आले नाही. संसदेत कोणतेही बिल मांडावयाच्या आधी अजेंडावर, कार्यक्रम पत्रिकेवर घ्यावे लागते आणि ते काम सभापतीच्या कार्यालयामार्फत होते. पण हिंदू कोड बिल अजेंडावर येऊच नये म्हणून जो तो धडपड करीत होता. वास्तविक पाहता सभापती यात हस्तक्षेप करून एखाद्या महत्त्वाच्या बिलाला प्राधान्य देऊ शकतात, पण काँग्रेस श्रेष्ठी आगामी निवडणुकांवर डोळा ठेवून पावले टाकत होते. बिल संमत होऊन हिंदू समाजात सरसकट समता प्रस्थापित होण्यात त्यांना रस नव्हता, तर निवडणुका जिंकून सत्ता टिकविण्यातच त्यांना रस होता. सतरा सप्टेंबर रोजी त्या बिलातील विवाह आणि घटस्फोट हा भाग विचारात घ्यावा आणि त्यातील मालमत्तेसंबंधीची कलमे जर सवड असेल तर विचारात घ्यावी असे काँग्रेस संसदीय मंडळाने ठरविले. त्याप्रमाणे नेहरूंनी विवाह व घटस्फोट हे भाग स्वतंत्र मानावेत अशी सुचविलेली तडजोडही साहेबांनी मान्य केली. मात्र त्यांना कसेही हिंदू कोड बिल पुढे रेटत न्यायचे होते. पण काँग्रेसच्या प्रतोदांनी मुद्दामच सभासदांवर वेळेचे बंधन घातले नव्हते किंवा कसलेही दडपण आणले नव्हते. त्यामुळे वेळ काढू व बेफाट भाषणे करून जाणून बुजून सभासद सर्व वेळ त्यातच खर्ची घालीत होते, जेणेकरून अधिवेशन काळ संपावा आणि पुढील लोकसभेतच बिल चर्चेस यावे असा उघड डाव काँग्रेसने योजला. मागील अधिवेशनात निव्वळ भाषणबाजी व वृथा विरोध करण्यात सभासदांनी वेळ घालविला. नंतरच्या अधिवेशनातही तशाच प्रकारे चार दिवस व्यर्थ घालविले. त्यामुळे बावीस सप्टेंबरपर्यंत केवळ चार कलमांपर्यंतच चर्चा झाली. त्यातील विवाह आणि घटस्फोट या दोन भागांचा सुद्धा पूर्णपणे विचार वेळेअभावी करता आला नाही. अशा प्रकारे अत्यंत केविलवाण्या स्थितीत त्या बिलाचा त्याग करण्यात आला. त्यामुळे हिंदू कोड बिल हे आपले जीवित ध्येय मानलेल्या डॉक्टर साहेबांची दारुण निराशा झाली. या बिलावर न वी गाडगीळ, पंडित कुंझरू व अन्य सभासदांनी बिलाचे समर्थन करणारी भाषणे केली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. साहेबांना मी माझ्या परीने धीर देत असे. बोलविते धनी भांडवलदार. हिंदू कोड बिल संमत होऊ नये म्हणून प्रामुख्याने मारवाडी, गुजराती भांडवलदार दबाव आणीत होते. कारण हे बिल संमत झाले तर विवाहित मुलगी व पत्नी यांना संपत्तीतील समान हिस्सा मिळाला असता. विवाहित मुलगी व पत्नी यांना संपत्तीचा समान हिस्सा मिळू नये म्हणून भांडवलदारांनी पैसे देऊन काही सदस्यांना बिलाला विरोध करायला लावला, हे मला पक्के ठाऊक आहे. वास्तविक पाहता हिंदू कोड बिलाशी मुस्लिमांचा काय संबंध येतो? त्यांचा पर्सनल लॉ स्वतंत्र आहे. हिंदू कोड बिलाचा मुस्लिम समाजावर काडीचाही परिणाम होण्याचा प्रश्नच नव्हता. तरीही अहमद हे संसद सदस्य त्या बिलाला विरोध करून उगाचच वेळ घालवीत होते.
थोडक्यात मुद्दामच टाइमपास करीत होते. काही सदस्यांनी विचारणा केली की अहमद यांचा हिंदू कोडशी काय संबंध? सभागृहाचा मौल्यवान वेळ ते का दवडीत आहेत? त्यावर स्पीकर श्री अनंत शयनम यांनी निर्णय दिला की भलेही श्री अहमद मुसलमान असतील, पण त्यांना कोणत्याही बिलावर बोलण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारे मुद्दाम अडचणी निर्माण केल्या जात होत्या. हिंदू कोडाच्या टीकाकारांना डॉक्टर आंबेडकरांचे उत्तर. हिंदू कोड बिलाचे हे प्रकरण संपविण्यापूर्वी त्या बिलासंबंधी साहेबांनी जे विचार प्रकट केले आहेत ते मुद्दाम इथे देत आहे. त्यावरून हिंदू कोड बिलाच्या स्वरूपाची यथार्थ कल्पना येईल. यासंबंधी एका मुलाखतीत ते म्हणाले, टीकाकार म्हणतात की हे बिल हिंदूंच्या धार्मिक पावित्र्याचे विडंबन करीत आहे व हिंदू एकत्र कुटुंब पद्धतीत बिघाड उत्पन्न करीत आहे. पण हे आरोप भ्रामक आहेत. एकत्र कुटुंब पद्धतीच्या विघटनेच्या दृष्टीने पाहिले तर आजच्या चालू कायद्यात सुद्धा एकत्र कुटुंबातील घटकांना फारकत करून घेण्याची मागणी करता येते. हिंदू कोड बिल या बाबतीत कोणतेही नवीन उपक्रम करीत नाही. घटस्फोट व स्त्रियांचा हक्क. काही परिस्थितीत हिंदू स्त्रियांना घटस्फोटाचा हक्क स्मृतींनी दिलेला आहे. नव्या बिलात तो हक्क स्त्रियांना फक्त परत मिळवून देण्याचीच कायदी तरतूद केलेली आहे. असे करताना घटस्फोट सवंग मुळीच करण्यात आलेला नाही. त्यासंबंधीची बंधने अगदी कडक ठेवण्यात आली आहेत. अगदी अपरिहार्य अशा विशिष्ट परिस्थितीतच घटस्फोट दिला जाईल. स्त्रियांना वारसा हक्क देण्यातही बिलाने नवीन काहीही केलेले नाही. जुन्या हिंदू कायद्यातही कन्यांशिवाय मृताशी संबंध असलेल्या स्त्रियांना वारसा हक्क दिलेले आहेत. मात्र स्त्रीचा वारसा हक्क अगदी अखेरचा म्हणून अंमलात येतो. याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये कन्यांना आपल्या मातापित्यांच्या मालमत्तेत शेकडा पंचवीस टक्के वारसा दिलेला आहे. स्मृतीच्या विशिष्ट रूढार्थाने प्रिव्ही काउन्सिलने कन्यांचा वारसा हक्क त्यांच्यापासून हिरावून घेतला होता. तो याज्ञवल्क्य स्मृतीनुसार पुन्हा मिळवून देणे एवढीच व्यवस्था हिंदू कोड बिलाने केली आहे. एकपत्नीत्व. हिंदू कोड बिलात हिंदू पुरुषावर एकपत्नीत्वाचे बंधन घालण्याचे ठरविले आहे, पण ते सुद्धा प्राचीन रूढीच्या आधारेच ठरविले आहे. सध्या सपिंड एक रक्तसंबंधी विवाह कायदेशीर नाहीत. हे बंधन थोडे ढिले करण्यात आले आहे. परंतु अगदी जवळच्या रक्तासंबंधी विवाहांना, उदाहरणार्थ चुलत भाऊ बहिणींच्या विवाहाला यात मोकळीक आहे. असे जे काही टीकाकार म्हणतात ते चूक आहे. तशी मोकळीक या बिलाने देण्यात आलेली नाही.
विरोध फक्त सनातन्यांचा. हे हिंदू कोड बिल मुख्यत्वे करून हिंदू स्त्रियांच्या परिस्थितीत प्रगतीपर बदल घडवून आणण्याच्या दृष्टीने तयार केले आहे. स्त्रियांच्या दर्जात सुधारणा करण्याचाही प्रयत्न आहे. त्याला जो विरोध आहे तो फक्त सनातन्यांचाच आहे. बहुसंख्य हिंदू वृत्तीने सनातनी आहेत आणि तेच विरोध करीत असतात. पण त्यांच्या मर्जीने चालावायचे म्हटले तर देशाची प्रगती मुळीच होणार नाही. मला तरी वाटते की सनातन्यांना आपल्या प्रगतीत अडचणी आणू देता कामा नये. बिलाच्या विरोधकांनी मजकडे येऊन त्याबद्दल साधक बाधक चर्चा करावी. परवाच मी सनातन मतवादी स्त्रियांची खात्री पटवून दिली व इतरांचीही पटवून देऊ शकेन. पुढील निवडणुकीत काँग्रेसला हा प्रश्न बाजूला सारता येणार नाही. आम्ही बिलाचा विचार सुरू करणार. बहुतेक सभासद त्याला अनुकूल आहेत. पुढील भागात पाहू हिंदू कोड बिलावरील चर्चेला उत्तर. भेटू पुढील भागात.